नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आम्ही चाललेलो आहोत लिव्हरपूलमध्ये, लिव्हरपूलच्या सिटी सेंटरला. ॲक्च्युली लिव्हरपूल सिटी सेंटरमधून आम्ही अल्बर्ट डॉकला जाणार आहोत. मागच्या काही ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेलं असेल, अल्बर्ट डॉक म्हणजे तिथे मोठी जी जहाज वगैरे लागलेली आहे, तिकडे खूप पाणी आहे आणि अशी चालण्यासाठी, लहान मुलांना खेळण्यासाठी बरीच जागा आहेत. तिकडे व्हेकल्स बिलकुल अलाउड नाही आहे, त्यामुळे मुलं एकदम सेफ असतात. म्हणून आम्ही मुलांना घेऊन तिकडे चाललो होतो. आणि तिथे विशेष म्हणजे इकडच्या काउन्सिलने थोडेसे मुलांचे हाफ टर्म चालू आहे सध्या, तर त्यांना थोडंसं नाही का मजा यावी म्हणून असे लाइटिंग वगैरे लावलेले आहे, छान छान फन ॲक्टिव्हिटीज आहेत तिथे, म्हणून आम्ही आज चाललेलो आहोत. आणि इकडून असं ऊन चमकतंय छान छान, जे की फेक ऊन आहे खरं तर, कारण इकडे थंडी चालू झालेली आहे. फक्त सूर्य चमकतोय असा चमचम, पण त्याची काही एक गरमी जाणवत नाहीये. माझ्यासोबत आहे भार्गव. इकडे भार्गवला आज लास्ट डे आहे, त्याच्या सुट्ट्या संपायचा, उद्यापासून त्याचं स्कूल चालू होणार आहे. तिकडे पलीकडे कार सीटवरती मीरू बसलेली आहे आणि इकडे माझे हस्बंड आहेत राजेश, जे की ड्राईव्ह करत आहेत. आणि आम्ही आता निघालो आहोत पुढे. मी माझ्या नवीन फोनमध्ये रेकॉर्डिंग करते आणि एवढं छान वाटतंय ना, म्हणजे खूप सारे फीचर्स आहेत ह्या फोनमध्ये जे की माझ्या पहिल्या फोनमध्ये नव्हते. पण गडबड एक झाली की याला सी टाईपचं चार्जर बसतं ना, माझं माईकचं सुद्धा पिन सी टाईपची होती आणि माझ्या नंतर लक्षात आलं की ते माईक ह्या फोनला बसत नाही आहे, त्यामुळे मी आज बिना माईकची आलेली आहे. पण हां, आम्ही इकडे आता गाडी पार्क करतोय. इकडे पूर्ण इंग्लंडमध्ये म्हणा किंवा लिव्हरपूलमध्ये म्हणा, असं आहे की म्हणजे गाड्या कुठेही लावता येत नाही, लगेच पोलीस येतात, मग कारवरती एक ठिपका लावतात, असा ठिपका म्हणजे एक चिठ्ठी लावतात की तुम्हाला फाईन पडलेला आहे इकडे, इथे कार पार्क केल्यामुळे. त्यामुळे इथे कार पार्क करण्यासाठी जागा शोधावी लागते. आम्हाला ही जागा सापडलेली आहे माझ्या मागची. आणि इकडे आता राजेश पे करणार आहेत पुढे जाऊन.
केली पण ते ऑनलाईन.
किती आहेत ताशी?
मी 3 तासाचे, सॉरी, 4 तासाचे 6 पाऊंड पे.
हां, 4 तासांचे 6 पाऊंड, 1.5 पाऊंड पर आवर आहे ह्या पार्किंगचा रेट.
1.5 पाऊंड.
ही सिटीच्या अगदी क्लोज आहे, म्हणजे एक 175 पाऊंड, सॉरी 175 रुपये पर ताशी असं इथं रेट आहे. आणि हे सगळं ऑनलाईन चालतं. काल इथे हॅलोविन झाला 31 ऑक्टोबरला आणि इथे एक 8-10 दिवसांआधी एवढं छान डेकोरेशन केलेलं होतं लिव्हरपूलमध्ये आणि खूप छान ह्या रस्त्यांवरती कार्यक्रम होत असतात. म्हणजे हा व्हेकल फ्री एरिया आहे, इथे कुठल्याही गाड्या येत नाहीत. तर पूर्ण झाडांना असे हे लावलेले आहेत, लॅम्प्स लावलेले आहेत हॅलोविनचे. आणि ही आहे छोटीशी टपरी, तिकडे तंबाखू पण मिळते माहिती आहे का, भाजलेली तंबाखू मिळते यांच्याकडे ह्या टपरीवरती. आणि किती छान दिसतंय हे सगळं. हा रस्ता खूपच छान आहे, म्हणजे सगळीकडे शॉप्स आहेत पलीकडे आणि लाईट्स आहेत सगळ्या अशा. बाकी आता सगळं अंधार व्हायला लागलाय. जिथे जाईन तिथे आपली बॅट चेक करायची, क्रिकेटचं सामान चेक करायचं. भार्गव इथे बॅट चेक करतोय, जे फेवरेट स्पॉट आहे का?
कारण की माझं फेवरेट स्पोर्टच आहे क्रिकेट. I support cricket.
Okay.
असं
काय कळतं तुला बॅट मधलं?
हा
काय कळतं?
काय खेळतो?
कळतं कळतं.
अच्छा, कळतो की मला असा हलकासा बॅट पाहिजे, जसं मी असं सिक्स मारू शकतो.
काय समजतं त्यातलं?
बघ असं हे तर एवढा हलका आहे. हं?
गेला गेला, 6 गेला बाहेर. ये 4.
पापा बघ, हे असं असं.
हे इथून जाताना एवढा छान वास येतो ना, इकडे काय काय गोष्टी बनवलेल्या असतात, एकदम असा बेकिंगचा वास येतो. अँटी ॲनीज म्हणून हे एक आहे, छोटंसं शॉप आहे. यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत ज्याची नाव मला माहित नाही काय काय म्हणतात ह्याला, पण वास खूप छान येतो मैदा बिदाचा एकदम. इथे संडे असल्यामुळे ना सगळे शॉप्स 5 वाजता बंद होतात. आता 5 वाजले तर सगळे शॉप्स बंद झालेले आहेत आणि अंधारही पडत चाललाय लवकर. हिवाळा असल्यामुळे एक 5 वाजता जसा थोडासा अंधार व्हायला लागतो. आता आम्ही पुढे चाललोय डॉक साईडला, तिथे थोडा अंधारातच लाईट चांगल्या दिसतील म्हणून आधी आम्ही सिटी सेंटरमध्ये टाइम स्पेंड केला आणि आता पुढे चाललोय. आणि इथं रोलेक्सचं शॉप आहे. लिव्हरपूलमध्ये असे खूप छान छान गोष्टी आहेत बरं का, म्हणजे अशा खूप काय म्हणतात त्याला, एक्सपेन्सिव्ह गोष्टी आहेत. त्यातलंच हे एक रोलेक्स वॉचचं शॉप आहे. ते ह्या घड्याळ 6-6 लाख, 7-7 लाख. ही मधली तर जी आहे ना ब्लॅक कलरची, ही 40 लाख किंमत आहे या घड्याळाची. वाव, हो ना.
अरे बापरे.
आणि ही 20 लाख, बापरे. हे लिव्हरपूल हा 6 लाख 10, 6 लाख किंवा 6.5 लाखापर्यंत जाईल.
ती कोपऱ्यातली छोटी सगळ्यात स्वस्त आहे. तरी पण आपण 100ने कॅल्क्युलेट करतो, ऍक्च्युअल ते 120ने कॅल्क्युलेट करायला पाहिजे.
हा, मोस्ट एक्सपेन्सिव्ह वॉचेस आहेत ह्या.
ही कसली भारी आहे.
हे इकडून अजून परत विमेन्सचं कलेक्शन आहे. हे मला सगळं विंडोतनं दिसतंय. तर ही मधली वॉच आहे जवळपास 60 लाखाची रोलेक्सची ही वाली. पहिली गोष्ट इथे सापडलेली, हे असं फिरते चारी बाजूंनी, खेळायचंय पोरांचा. भार्गव तोडायचं नाहीये ते बाळ, खेळायचं आपल्याला. हे खूप सारे लावलेले आहेत असे सगळीकडे, माहित नाही याचा अर्थ काय, कायसाठी लावलाय तर. पण छान इथं मस्त पाणी वाहतंय पलीकडे आणि त्याच्यामुळे एवढी थंडी तयार झाली ना, आता खूप थंडी वाजायला लागली. मीरा एकदम गाढ झोपलेली इकडे, तिला काही कल्पना नाही काय चाललंय. <laughs> अजून पुढे काय गोष्टी असतील ते तिकडे मिल आहे, रहाट पाळणा आहे तिकडे मोठा, लिव्हरपूलचा एकदम प्रसिद्ध रहाट पाळणा. त्याच्या साईडलाच लाईट दिसतात तिकडे, छान छान लाईट आहेत. हा सगळ्यात मोठा इथला आहे मेन रोड आहे, हायवे सॉरी. हा क्रॉस करताना इथं सिग्नल लागतो मोठा आणि मग अशी गर्दी जमा होते. सगळे एक सोबतच क्रॉस करतात, बाहेर इकडून तिकडून कोणी सुद्धा पळत नाही, सगळे ह्या साईडनेच क्रॉस करतात. तर येस, हे संध्याकाळच्या वेळेला पाणी एकदम असं कसं काळसर दिसतंय आणि त्याचं सगळ्या लाईटचं रिफ्लेक्शन पाण्यावर पडते, खूप छान दिसतंय. हे अशा बोट्स आहेत इथे, याच्यामध्ये म्हणजे तुम्ही डिनर घेऊ शकता. ह्यामध्ये डिनरचं वगैरे आयोजन केलेलं असतं संध्याकाळी आणि मग नंतर ते फिरवणार तुम्हाला पूर्ण लांब तिकडपर्यंत नेणार, माहीत नाही कुठपर्यंत नेतात, पण त्यासाठी ह्या आहेत. काय नाव आहे? Pride of Sefton. Pride of Sefton नाव आहे ह्या छोट्याशा बोटचं. त्याच्या आतमध्ये बसायचं, डिनर वगैरे छान कॅन्डल लाईट डिनर वगैरे करायचं मस्त बसून, कोणीतरी बोट चालवणार आणि लांब तिथपर्यंत जाणार. पण रिफ्लेक्शन खूप छान दिसतंय, खूप छान दिसतंय लाईट्स याच्यावरती. मीरा अजून उठलेली नाहीये.
ते असं करायचं असं.
हे इकडे DNAच्या शेपमध्ये अशी लाईटची प्रतिकृती तयार केलेली आहे. हा, असं तिरकं बघितल्यावरती लक्षात येतं काय तर. ही एक डॅफोडिल नावाची शिप आहे, ही बंद आहे सध्या, म्हणजे कधीच चालू होत नाही. पण ह्याच्यामध्ये याचंच हॉटेल त्यांनी बनवलेलं आहे शिपमध्येच. तर आतमध्ये तुम्ही खुर्च्या वगैरे बघू शकता, किती छान दिसतंय आणि लाईट्समुळे अजून छान दिसतंय खरं. हे रात्र आहे आणि त्याच्यात हे असं छान सजावट केली त्या शिपची, त्याच्यामुळे अजून छान दिसतंय. काय
मला तिथे जायचंय पाण्यात.
तिकडे पाण्यात थंड आहे पाणी, आज पोवायचं आहे, थंड आहे पाणी.
असं स्विमिंग करायचं, स्विमिंग.
डॉकवरती सध्या म्हणजे असे कपल वगैरे कोणी दिसणार नाही, सगळे आमच्यासारखे असे लेकरा बाळावाले सारखे दिसतात, कारण ही जत्रा आहे, जत्रा असल्यासारखं आहे हे खरं. म्हणजे इथं लाइटिंग वगैरे लहान मुलांना विकणारे आहेत आणि पुढे गेल्यावरती आता खाऊचे त्याचे गाडे दिसतील. म्हणजे एकदम जत्रेसारखा फील येतं इथं आल्यावरती. फक्त एकच आहे की मुलांवाले जास्त लोक आहेत. बघू कसं दिसतंय. एका पोराने घेतलेले आहे बुड्डी के बाल. बुड्डी के बाल म्हणजे काय माहिती का?
का
म्हातारीच्या डोक्यावरचे केस आहेत ते, माहिती आहे?
माहिती आहे.
ते खाणार आहेस तू?
का
ते खाणार आहेस?
नाही. अरे हे तर गोडच आहे.
केस गोड नसतात का?
नाही, केस नाही गोड आहे.
हा इथून आहे ना एक छोटा पूल आहे असा आणि खाली नदी आहे अशी मर्सी नदी. ह्यावेळेस पाणी वरती आलेलं आहे चांगलं, गेल्या वेळेस खाली होतं थोडं. पण ह्या पुलावरून एवढं शिस्तीत सगळी लोक चाललेले आहेत ना, एकदम असे सिक्युरिटी गार्ड्स आहेत लावलेले आणि मॅनेजमेंटसाठी सगळ्यांनी एकदम लाईन मध्ये चाललायत व्यवस्थित रूल फॉलो करत. मी ह्याच्या आतमध्ये चाललंय, इथे ह्याच्या आतमध्ये पण जाता येत.
छान गोल बनवलेलं आहे, पण ही लाईट्स कशाची आहे माहित नाही, म्हणजे काय ह्याच्याबद्दल माहिती दिलेली नाही इकडे. आणि हा पलीकडच्या साईडला असेल.
माहित नाही कुठे आहे का, त्या साईडला असेल मे बी.
मी नाही येते आतमध्ये, एवढं काही विशेष वाटत नाही आतमध्ये. जायचं का तुम्हाला?
अरे इकडनं जाऊन तिकडे बाहेर जायचंय.
अच्छा असं आहे का? तर इथून एंट्री, पलीकडून एक्झिट आहे. लहान मुलांचंच आहे सगळं, म्हणजे त्यांना थोडाफार काहीतरी शिकायला भेटेल म्हणून.
सगळं लहान पोरांचं ते आहे. चल दादा पुढे.
पण लहान पोरं असे चाललेत नुसतेच बघत, काय कळायला काय नाही, <laughs> नेमकं चाललंय काय बघ की जरा जाऊन.
इथे हात ठेवायचा, हात ठेवायचा.
मला नाही ठेवायचा हात बीत काय, मला फक्त घरी जायचंय आता. लई थंडी वाजली आहे जोराची. हात ठेव, चल भविष्य दाखवते तुझं. तू क्रिकेटर होणार आहे का नाही ते दाखवते आता. तू क्रिकेटर होणार आहे का नाही ते बघायचं. चल हात ठेव, हात ठेव. बघू आता ते जर का लाईट बंद पडल्या सगळ्या की म्हणायचं तू क्रिकेटर होणार आहे. Let's see. बंद पडल्या नाही. आई ग, नाही होणार. आई होणार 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 आहेस.
ते मेरा काय?
मॅडम उठलेल्या आहे झोपेतून. सगळ्या लाईट्स आम्ही बघून घेतल्या. मीरू
वा, हे बघ मी लाईट, हे बघ, हे बघ, हे बघ, बघ लाईट,
बघ लाईट्स बघ, पुढे बघ काय काय कळना मीराला नेमकं आणलंय कुठे मला गाडीत बसून.
हे बघ लाईट्स, बघ लाईट्स.
मीरू
वा,
आता मला माहितीये भार्गवतीला कुठे घेऊन जाणार आहे. भार्गवतीला एकदम ते जे गाडीवाले आहेत ना त्यांच्याकडे घेऊन जाणार आहे की नाही भार्गव? एकदम म्हणजे मिरुनी तिथं जाऊन रडायला पाहिजे. लोक कसे रडतात असे रडल मीरू सुद्धा. कसे रडतात. भार्गवचा प्लॅन एकदम फेल गेलेला आहे. भार्गव हात येतो, या हाताची अशी प्रतिकृती तयार केलेली इथे. याला पण बघायला गर्दी आहे. आता ह्या इकडनं ब्लू साईडने जाणार, हे बॉल इकडून टाकल्यावरती, आणि पलीकडून पिंक कलरचा येतोय. हा हा भार्गवचा पलीकडे गेलाय ब्लू साईडचा. फक्त मुलांसाठी, लहान मुलांसाठी काहीतरी. इकडे आता एवढी थंडी वाढली ना, एक्झॅक्ट 7 वाजले, 6 वाजले संध्याकाळचे. जी पळत नाही बोलताना, एवढी थंडी वाजायला लागली. आणि मी येताना फक्त हे लाईट वेट जॅकेट घालून आलेले, आणि आता एकदम डोळ्यातून आणि नाकातून पाण्याच्या धारा लागायला लागल्यात. भार्गव, भार्गव तुला पण थंडी वाजते का? नाही. भार्गवने छान रॅप करून आला स्वतःला. इव्हन राजश्री पण छान कोट घालून आलेले आहेत. आणि मीराने छान मस्त झोप काढली आता. एक शेवटची लाईट राहिलेली आहे आता, ती बघायची आणि घरी, कारण जाम थंडी वाजली इकडं. शेवटची लाईट.
फक्त बघायचं त्यांना डोळे भरून <laughs> सगळ्या लाईट्सला. म्हटलं फक्त बघायचं यांना डोळे बघून भरून, दुसरं काहीच नाही इथे.
हा, दुसरं काय काय?
गेल्या वर्षी ह्याच्यापेक्षा छान लाईट्स होत्या, पण ह्या लाईट्स असं आहे ना की ह्या कोमेसतायत, अशा कोमेसतायत आणि उमालतायत, कोमेसतायत उमालतायत असं आहे. इथे अल्बर्ट डॉकवरती ज्या लाईट्स लावलेल्या होत्या ना त्याला रिव्हर ऑफ लाईट्स म्हणतात. काही वर्षांपूर्वी कोविडच्या आधी ना हे खूप असं थाटामाटात व्हायचं फंक्शन, म्हणजे खूप सारे फायरवर्क्स फोडायचे त्या रिव्हरमध्ये, एका बोटमध्ये नेऊन खूप मस्त मस्त असं नाही का वरती आकाशात फायरवर्क्स फटाके वगैरे दिसायचे. पण कोविड नंतर असं काही एक नाही आहे, सगळं बंद झालेलं आहे आणि फक्त असे साधे सिंपल लाईट्स लावल्या जातात प्रत्येक वर्षी. गेल्या वर्षी यापेक्षा चांगल्या होत्या, पण ह्या वर्षी त्यांची अजून क्वालिटी थोडीशी ढासळलेली आहे. आणि सगळं असं सायंटिफिक गोष्टी होत्या ना, म्हणजे एक दोन लाईट्स होत्या तर सायंटिफिक म्हणजे सायन्सच्या रिलेटेड होत्या, म्हणजे जे मुलं आहेत आता सुट्ट्यांमध्ये ज्यांना टर्म्स हॉलिडे आहेत त्यांच्यासाठी ह्या लाईट्स होत्या मोस्टली. आणि खूप थंडी वाढली आहे, परत एकदा सांगते अजून, म्हणजे आता रोजचा ल व्हायला लागलाय, तचा थ व्हायला लागलाय, बोलता येत नाही एवढं व्यवस्थित.
भार्गव, हे
आम्ही आता घरी चाललेलो आहोत.
क्रॉस कर, दोन्ही हाताने धर, दोन्ही हाताने धर.
आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर please like, share and subscribe. Bhargav, say bye to everyone.
Bye bye.
Bhargav, bye.
Bye Meera.
Meera, say bye. Bye. Meera एकदम गुंगीत आहे. Thank you for watching. Bye.